लोह्यात पुन्हा सिद्धार्थनगर बैल बाजारात पिसाळलेल्या वानरांचा दोघांना चावा. गेल्या काही दिवसांपासून लोहा शहरात पिसाळलेल्या माकड वानरांचा सामान्य जनतेला मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मागील महिन्यात बारा जणांना चावणाऱ्या वानराला पकडण्यासाठी पुसद नांदेड येथील प्रशिक्षित टीमला बोलवण्यात आले होते. त्यानंतर बावीस दिवसात पुन्हा पिसळलेल्या वानराने शहरात दहशत निर्माण केली असून दोघांना ते चावले आहे व त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या घटनेनंतर वन विभागाने मोंढा सिद्धार्थनगर भागात पिंजरे लावले आहेत. शहरातील सिद्धार्थनगरात नगरपालिका कार्यालयाच्या मागील बाजूस बुधवारी संगीता उत्तम कापुरे या सकाळी मॉर्निंग वॉक करत असताना त्यांच्या पोटरीचा पिसाळलेल्या वानराने चावा घेतला. आरडाओरडा केल्याने व आजूबाजूचे लोक धावले तेव्हा पिसाळलेले वानर पळून गेले व त्यानंतर या महिलेस रुग्णालयात हलवण्यात आले. सात मे मंगळवारी बैल बाजारातील बायनाबाई रामराव ढवळे या महिलेस वानराने पायाला जबर चावले. त्यानंतर उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेमुळे या परिसरात या पिसाळलेल्या वानरांचा दहशत निर्माण झाली आहे. माजी नगरसेवक भास्कर पाटील पवार यांनी विभागाचे वनरक्षक घुगे यांना माहिती दिली. R F O Keshav Wable, S P F Thakur, R F O Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल कॅडरवार, वनरक्षक घुगे व शेवडीकर यांनी या पिसाळलेल्या वानरांचा बंदोबस्त करण्यासाठी सापळा लावला. मरण यातना भोगणाऱ्यांना मदत कधी? मृत्यूच्या दाढेतून बाहेर आलेल्या जुन्या लोह्यातील मेहबूब फतेमहल लदाफ यावर तेरा एप्रिल रोजी पिसाळलेल्या वानराने जबर हल्ला केला. खासगी रुग्णालयात दहा दिवस उपचार करण्यात आले. अत्यंत गरिबीची परिस्थिती असलेल्या मेहबूबवर त्याचे भाऊ मौला यांनी उसनवारी घेत पैसे आणले व उपचार केले. त्याची मजुरी बुडली. आजही तो घरात पडून आहे. पण त्याला तातडीने वन विभागाच्या मदतीची गरज आहे. पण वीस बावीस दिवस झाले तरी त्याला आर्थिक मदत काही मिळाली नाही.